नमस्कार, मी अश्विनी, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 33 साईज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग. 33 साईज म्हणजेच ह्याची फिटिंगची रुंदी आहे 8.5 इंच आणि मापाच्या ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच. तर आपण या ठिकाणी 14.5 इंच उंची घेत आहोत. 1 इंच उंचीमध्ये आपल्याला वाढवायचं असतं. 14.5 इंच उंची घ्यायची आपल्याला, ती पेपरवरती टाकून घ्यायची. 33 साईज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. 14.5 इंच उंची घेतलेली आहे. 2.25 इंच या ठिकाणी आपण गळा घेऊया. 2.25 इंच गळा रुंदी आणि 3 इंच आपण शोल्डर घेऊया. कस्टमरच्या ब्लाऊजची शोल्डर 2.5 इंच आहे मापाच्या ब्लाऊजचं, आपण 3 इंच घेऊया. 5.25 इंच आपण मोंढा घेणार आहोत. मोंढा आहे 5.25 इंच. 33 साईज म्हणजे हुकाच्या साईडने जिथपर्यंत आपली फिटिंगची शिलाई येते तिथपर्यंतचा भाग 8.5 इंच आहे, म्हणून 33 साईज 8.5 इंच आणि 1.5 इंच आपण इथे शिलाई मार्जिन घेऊया. शिलाई मार्जिन तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 इंचावर ह्याचा मोंढा घ्यायचा आहे आपल्याला समोरच्या भागाचा आणि मोंढ्याला लगेच आकार द्यायचा आहे. 1 इंचावर आपण समोरचा मोंढा घेतलेला आहे. आता आपण गळ्याचं मार्किंग करूया. मापाच्या ब्लाऊजचा गळा आहे 5 इंच, तर आपल्याला 5.5 इंच या ठिकाणी घ्यायचं आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी. शोल्डरच्या साईडने अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये गेलं तर 5 इंचाचा तयार गळा होतो. गळ्याचा ड्रॉप तयार करून घ्यायचा आहे आणि गळ्याला आकार द्यायचा आहे. गळ्याचा ड्रॉप तयार केला आपण. आता आपण गळ्याला आकार देऊया. आपण गळ्याला गोल आकार दिलेला आहे. आता आपण खालच्या साईडला क्रॉस पट्टीचा आकार देऊया. पूर्ण रुंदी टाकूया खालच्या साईडने.
आणि क्रॉसपट्टीला आकार देऊया. आपली क्रॉसपट्टी आहे 3 इंचाची तयार, तर आपल्याला या ठिकाणी 3 इंचावर मार्क करायचं आणि पाव इंच आकार देण्यासाठी वरती घ्यायचं आणि खालच्या साईडला आपल्याला 2.5 इंचावर मार्किंग करायचं. आता 2.5 आणि 3 हे दोन्ही भाग एकमेकांना जोडून घ्यायचे. 2.5 आणि 3ला जोडल्याच्या नंतर पाव इंचावर आपल्याला आकार द्यायचा. व्हिडिओ लक्षपूर्वक पाहिला तर लगेचच तुमच्या लक्षात येऊन जाईल. पाव इंचावरून आपण क्रॉसपट्टीला आकार दिलेला आहे, पाहू शकता. आता आपण कटोरी टाकूया. तर आपण कटोरी 4 इंचाची या ठिकाणी टाकणार आहोत. मोंड्याच्या साईडने 2.5 इंच घ्यायचं आणि गळ्याच्या साईडने आहे तसाच गळा मोजायचा आणि थोडासा टेप सरकवायचा आणि गळ्याला आकार द्यायचा दाखवल्याप्रमाणे, आणि हे तिन्ही पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे. अशा पद्धतीने आपली कटोरी तयार होते. आता आपली ही कटोरी तयार झालेली आहे. आता आपल्याला सर्व पार्टचं कटिंग करून घ्यायचं. सर्वप्रथम आपण क्रॉसपट्टी कट करूया. एक एक करून सर्व भागांचं कटिंग आपल्याला करून घ्यायचं आहे. 33 साईज कटोरी ब्लाऊज आहे हा, त्याचा आपण समोरच्या भागाचं पेपर कटिंग करत आहोत. आपली क्रॉसपट्टी कटिंग झालेली आहे. आता आपण कटोरी आणि साईडचा भाग पण कट करूया. 33 साईज कटोरी ब्लाऊज, ज्याची उंची आहे 13.5 इंच, 1 इंच वाढवून घेतलेला आहे 14.5 इंच, मोंढा आहे 5 इंच, समोरचा गळा आहे 5.5 इंच, गळा रुंदी आहे 2.25 इंच आणि कटोरी आहे 4 इंचाची आणि क्रॉसपट्टी 3 इंच आणि 2.5 इंच. अशा पद्धतीने आपली ही मापे आहेत. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करून घ्या. व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट करा.
अजून कुठला व्हिडिओ पाहायचा असेल तर ते मला कमेंट करून सांगा. अशा प्रकारे 33 साईज कटोरी ब्लाऊजचं समोरच्या भागाचं पेपर कटिंग या ठिकाणी झालेलं आहे. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू एका वेळेला दोन अस्तरचं कटिंग कसं करायचं. तर मग आता उद्याच्या भागामध्ये आपण दोन अस्तर एकाच वेळेला पेपर पॅटर्न ठेवून कटिंग करणार आहोत, ज्याचा आपण पाठीमागचा भाग डायरेक्ट कापडावरतीच कट करणार आहोत. हे आपले दोन अस्तर आहेत, ते आपण एकाच वेळेला कटिंग करणार आहोत. एकाच कस्टमरचे दोन ब्लाऊज आहेत. भेटू पुन्हा, धन्यवाद.